Hello dear everyone students, welcome back to our channel जागृती कट्टा Information. So let's start we are see today see इयत्ता सहावी विषय मराठी घटक चाचणी म्हणजेच आकारिक चाचणी, प्रथम आकारिक चाचणी एक. सो पहिला प्रश्न आहे बघा, जोड्या लावा. अ गट बलसागर भारत हो, दोन गवत फुला रे गवत फुला. इकडे दुसऱ्या साईडला ब गट दिलेला आहे इंदिरा संत आणि साने गुरुजी. तर उत्तरमध्ये तुम्हाला लिहायचं आहे बलसागर भारत हो. तर ही कविता कुणी लिहिली आहे तर साने गुरुजी यांनी, आणि गवत फुला रे गवत फुला इंदिरा संत यांनी. तर रेषा मारायच्या नाही आहे, व्यवस्थित या पद्धतीने लिहायचं आहे जेणेकरून छान दिसतं आणि समजतं देखील लवकर. यानंतर पुढे प्रश्न आहे बघा, खालील दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी तुम्हाला शोधायच्या आहे किंवा पूर्ण करायच्या आहेत. दोन मार्काला असणार आहे. जसे की पहिला आहे, तुझे रंग पाहून मी स्वतःला विसरून गेलो, पाहून तुझला हरवून गेलो, अशा तुझ्या रे रंगकला. यानंतर दुसरं वाक्य आहे बघा, मला तुझ्यापेक्षाही लहान व्हावेसे वाटते, मलाही वाटे लहान होऊनी तुझ्याहूनही लहान रे. तर या पद्धत पद्धतीने आपल्याला कवितेतील काही पंक्ती पूर्ण करायच्या आहेत, ज्या आता कविता अनेक जणांच्या पाठच असतात, त्यामुळे ते इझिली तुम्हाला लिहिता देखील येतील. यानंतर बघा प्रश्न क्रमांक दुसरा, खालील प्रश्नांची दोन किंवा तीन वाक्यात उत्तरे लिहा. पहिला आहे, मुले सायकलचा वापर कशासाठी करतात? तर उत्तर आहे, मुले सायकलचा वापर दुकानातून वस्तू आणणे, भाजीपाला आणणे, मेडिकलमधून आजोबांच्या औषधांच्या गोळ्या आणणे, दूध आणणे, शाळेत व क्लासला जाणे यासाठी विविध कारणासाठी मुले सायकलचा वापर करतात. यानंतर दुसरा प्रश्न आहे, रामनाथपुरमला लेखकाचा जीव का रमत नव्हता? तर उत्तर आहे, रामनाथपुरमला नेहमी गजबज असायची. राम रामेश्वरमला जसा एकजिनसीपणा होता तसा इथे नव्हता. त्यातूनच घराची ओढ लेखकाला अस्वस्थ करायची. आईच्या हातच्या गोड पेळा गोड पोळ्या आवडायच्या म्हणून रामनाथपुरमला लेखकाचा जीव रमत नव्हता. यानंतर बघा पुढे प्रश्न आहे, गवत फुलाला पाहून मुलगा कोणकोणत्या गोष्टी विसरला? तर उत्तर आहे, गवत फुलाला पाहून मुलाचे मन मोहून गेले. तो आकाशातला पतंग विसरला, तो सोबतच्या मित्रांना विसरला, इतका तो गवत फुलाला हरवून गेला. या सर्व गोष्टी मुलगा गवत फुलाला पाहून विसरला. तर हवं तर तुम्ही प्रश्न आणि उत्तर हे नोट डाऊन करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ते सोयीस्कर जाईल. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, साहेबांनी विकासकडे राजूबाबत कोणती तक्रार केली? तर उत्तर आहे, पाण्याची बाटली आणण्यासाठी राजू शंभर रुपये घेऊन गेला, तो आलाच नाही. राजूने मला ऐंशी रुपयांना फसवले, त्याची पाण्याची बाटली मला शंभर रुपयात पडली, अशी तक्रार साहेबांनी विकासकडे राजूबाबत केली. यानंतर बघा पुढील प्रश्न आहे, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. जसं की पहिला वाक्प्रचार तुम्हाला दिला गेला आहे, हातभार लावणे. शाळेच्या बांधकामात काही शिक्षकांनी हातभार लावला. किंवा तुम्ही तुमच्या मनाने देखील वाक्य बनवू शकता, जसं की मी आईच्या घरकामामध्ये हातभार लावत असते, या पद्धतीने. किंवा बघा पुढचं आहे धडा शिकणे. शिस्तप्रिय मुंगींना पाहून अस्मिता चांगलीच धडा शिकली. किंवा आईने चोप देऊन समीरला धडा शिकवला. तुम्हाला जे कल्पनेच्या आधार तुमच्या कल्पनेच्या आधारावर तुम्हाला जे वाक्य सुचेल तुम्ही ते इथे या ठिकाणी लिहू शकता. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील शब्दात लपलेले शब्द तुम्हाला शोधायचे आहे. मग बघा पहिला शब्द दिलेला आहे परवानगी. मग यापासून आपण लपलेले शब्द शोधूया, जसे की परवा, आपल्याला अर्थपूर्ण शब्द हे पाहिजे, परंतु परवा, वानगी, रवा, नवा या पद्धतीने, किंवा वान असं पण होईल. यानंतर दुसरा शब्द आहे बघा माळावरती. सो आपण त्याचा देखील काही शब्द बघूया. माळा, वरती, रती, मार, माती, रती या पद्धतीने, किंवा माळ हे देखील होईल. समानार्थी शब्द लिहायचे आहे. अनुमती. अनुमती म्हणजे काय तर परवानगी, हा त्याचा समानार्थी शब्द आहे. यानंतर पुढील आहे प्रतिकार. तर प्रतिकारचा समानार्थी शब्द आहे लढा. पुढचा प्रश्न आहे बघा, सळसळ यासारखे आणखीन शब्द तुम्हाला लिहायचे आहे. मग सळसळ या पद्धतीने वळवळ, कळकळ, मळमळ, खळखळ, पळपळ या पद्धतीने आपण काही शब्द हे लिहू शकतो. पुढील प्रश्न आहे विरुद्धार्थी शब्द लिहा.
पहिला आहे बघा शक्य, तर शक्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अशक्य. दुसरा आहे बाहेर, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे आत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, पुढील वाक्यातील अधोरेखित नामांचे प्रकार ओळखा. ताजमहालाचे सौंदर्य काही निराळेच आहे. तर आपल्याला प्रश्न काय सांगितलेला आहे, नामाचा प्रकार ओळखायचा आहे. तर या ठिकाणी नाम काय आहे, तर नाम आहे ताजमहाल आणि सौंदर्य. तर ताजमहाल हे नामाचा कोणता प्रकार आहे, तर विशेष नाम आहे आणि सौंदर्य हे भाववाचक नाम आहे. यानंतर पुढील वाक्य आहे बघा, सुधीरला पुरणपोळी आवडते. तर यामध्ये नाम कोण आहे, सुधीर. आणि अजून कोणते आहे, तर पुरणपोळी. तर बघा सुधीर हे विशेष नाम आहे आणि पुरणपोळी हे देखील विशेष नाम आहे. तर या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण एक सराव म्हणून हा पेपर घेतलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही एक दोन प्रश्नपत्रिकेचा नक्की सराव करा, जेणेकरून तुम्हाला पेपर हा अतिशय सोपा जाईल. आणि विद्यार्थी मित्रांनो अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सेम ॲज it is तुम्हाला हे प्रश्न आणि उत्तर आहे सेम टू सेम येणार नाही. तर ही प्रश्नपत्रिका सर्व प्रश्नपत्रिका आहे. तर ऑल ऑफ you मित्रांनो तुम्ही छान अभ्यास करा आणि छान मार्क मिळवा. All of you best of luck. छान अभ्यास करून मार्क मिळवा, कारण की प्रत्येक शाळेमध्ये वेगवेगळे शिक्षक हे शिकवतात आणि विशेष शिक्षक हेच स्वतः प्रश्नपत्रिका काढत असतात. त्यामुळे थोडंफार सिमिलरिटी ही येऊ शकते, म्हणजे यातील काही फार थोडेफार प्रश्न हे येऊ शकतात, कारण की it's a very important questions. So hence all of you best of luck.